हा बोला ना.
हां नमस्कार सर, Pradeep Murme बोलतोय.
हा बोला मुर्मेजी.
सर, सध्या मुंबई येथील आझाद मैदानावरती राज्यभरातील अनेक शिक्षक त्यांचं जे काही वेतन अनुदानाची जी काही मागणी आहे त्या मागणीच्या संदर्भामध्ये धरणे आंदोलनाला बसले आहेत.
हो हो
तर याच पार्श्वभूमीवर मला तुमची प्रतिक्रिया पाहिजे म्हणून कॉल केला सर.
हा बोला ना.
सर, 10 ऑक्टोबर 2024 रोजी
हां
झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत 58,400 शिक्षकांना वेतन अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करण्याचा निर्णय झाला.
हां
परंतु त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी मागील हिवाळी अधिवेशनामध्ये कारवाई होणे आवश्यक असतानाही संबंधित कारवाई झाली नाही.
हां
एवढेच नव्हे तर सध्या चालू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात देखील याबाबतच्या निधीची तरतूद करण्यात आली नाही.
हां नाही झालं. हां
वेतन अनुदान वाढीव टप्प्याचा शासन निर्णय होऊनही शासनाकडून त्या निर्णयाची अंमलबजावणी होताना दिसत नाही. तर याकडे एक राज्यघटनेचे अभ्यासक म्हणून आपण कसे पाहता?
हो.
काय नेमकी सर यावर तुमची प्रतिक्रिया?
हे पहा, हा जो शाळेच्या अनुदानाचा प्रश्न आहे शिक्षकाच्या वेतनाशी निगडीत, हा अत्यंत गहन आणि गंभीर प्रश्न दिवसेंदिवस होत चाललेला आहे.
हां हां बरोबर सर.
शासनाने सतत चालढकल करणं, निधी उपलब्ध न करू देणं, नुसती GR काढणं, पुढं ढकलणं, शिक्षण मंत्री सभागृहात नाही म्हणणं किंवा शिक्षण मंत्र्याची नियुक्ती झाली नाही म्हणणं, हे शासनकर्त्याचं वेळ काढू धोरण आहे.
हां
जेव्हा शिक्षण मंत्री नसेल किंवा त्याचे अपॉइंटमेंट नसेल तेव्हा मुख्यमंत्री प्रत्येक खात्याला जबाबदार असतो.
हां हां हां
म्हणून शिक्षण मंत्री नव्हते म्हणून अनुदान लांबलं असं जर शासनकर्ते म्हणत असतील तर ते लबाड बोलतात.
हां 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 हां
मूळ प्रश्न असा आहे की शासनाला शिक्षकाची गुंतवणूक पगारासाठी पैसे द्यायची शासन खात्याची इच्छा नाही.
हां
शासन प्रचंड याच्यामध्ये उदासीन आहे.
हां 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 हां
अनेक वेळा आंदोलन शिक्षकांनी केले. बिचाऱ्या शिक्षकाचं मागणं, पगार मागणं हा त्यांचा कायदेशीर अधिकार आहे.
हां हां
परंतु थोडी गफलत अशी आहे की 20% असो, 40% असो, 60% असो, हा ते वेतन किंवा वेतनेतर अनुदान असेल किंवा वेतन अनुदान असेल, हे संस्था चालकांनी सरकारला मागितलं पाहिजे
60% असं. हां, वेतन अनुदान. हां हां हां
आणि शिक्षकांनी रेटा देऊन संस्था चालकाला वेतन मागितलं पाहिजे. तुम्ही देत नसाल, शासन देत नसेल तर तुम्ही द्या, किंवा तुम्ही देत नसेल तर आम्हाला ते शासनाकडून मिळवून द्या.
हां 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 हां
म्हणजे हा वेतन अनुदानाचा झगडा आहे. हा झगडा शिक्षक आणि सरकारचा नाही.
हां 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 हां
हा झगडा आहे शिक्षण संस्था चालवणारे शिक्षण संस्था चालक आणि अनुदान देणारे शासन.
हां हां हां
पण आपल्या शिक्षकाच्या दुर्दैवाने जे संस्था चालक आहेत ते प्रत्यक्ष अप्रत्यक्ष राजकीय राजकारणात आहेत किंवा ते राजकीय नेते आहेत, कोणी सरकारमध्ये आहेत, कोणी विरोधकात आहेत, ते जे असतील ते असतील.
हां हां हां
म्हणून सरकारच्या विरोधात जाऊन भांडण करण्याचे नैतिक बळ या संस्था चालकामध्ये नाही.
हां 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 हां.
आणि म्हणून हे शिक्षकांना पुढं करतात, तुम्ही आंदोलन करा, बघा आणि आम्ही काय करा. वास्तविक पाहता संस्था चालकांनी संघटित होऊन हे अनुदानाचा मुद्दा लावून धरला पाहिजे. आणि जर सरकार शिक्षण संस्थेला अनुदान देत नसेल तर तुम्ही GR कशाला काढता?
हं, हं. हं.
म्हणून सरकारच्या विरोधात रीट दाखल करण्याची प्राथमिक जबाबदारी ही शिक्षण संस्था चालकाची आहे. मग तो शिक्षक आमदार काढू शकतो, एखादा संस्था चालक काढू शकतो, परंतु हे राजकीय पक्ष निरपेक्ष नसल्यामुळे कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्षाशी कमी अधिक प्रमाणामध्ये संलग्न असल्यामुळे हे सरकारच्या विरोधात जात नाही.
हं, हं. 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 हं, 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 हं.
आणि सरकारच्या विरोधात जाण्याची हिंमत नसल्यामुळे किंवा इच्छाशक्ती नसल्यामुळे किंवा सरकार यांना जुमानत नसल्यामुळे शिक्षकाच्या वेतनाचा प्रश्न अत्यंत गंभीर झालेला आहे.
हं. हं. हं, हं, हं.
तुम्ही अधिवेशनामध्ये निधी मंजूर करत नाही, तुम्ही नुसते GR काढता आणि याचा अर्थ असा होतो की सरकारला हे पैसे देण्याची किंवा हे अनुदान देण्याची आणि मनापासून इच्छा नाही, सरकार चाल ढकल करत आहे, याच्यातून काही मार्ग निघणार नाही.
हां, हां.
जोपर्यंत संस्था चालकाचा रेटा वाढणार नाही किंवा शेवटचा पर्याय म्हणून संस्था चालक हे कोर्टामध्ये या GRच्या विरोधात रीट दाखल करणार नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.
सर, सरकारला या GRची अंमलबजावणी करावीच लागेल की चालढकल करता येते, काय सांगाल नेमकं?
नाही नाही, सरकारला चाल ढकल करता येते, सरकार बोलू शकतं आमच्याकडे पैसे नाहीत म्हणून.
मग GR म्हणल्यानंतर सर ते अंमलबजावणी केलीच पाहिजे ना, असं कसं? मग GRला अर्थ काय राहिला सर सरकारच्या?
हो, अंमलबजावणी केलीच पाहिजे हे सरकारला कोण सांगू शकतं?
हां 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 हां.
तुम्ही या GRची अंमलबजावणी केलीच पाहिजे हे सरकारला फक्त न्यायालय सांगू शकतो.
हां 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 हां.
तुम्ही मी म्हणणार का?
हं, हं.
आपण म्हणू ते म्हणजे तुम्ही कोण सांगणार सरकारला?
हां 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 हां.
म्हणजे आता GR काढून सुद्धा जर अंमलबजावणी होत नसेल तर संस्था चालकांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले पाहिजे.
हं.
भलेही शिक्षकाला सोबत घ्या, परंतु नुसतं शिक्षकाचं संघटन नको,
हं, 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 हं. हं, हं, हं.
तर संस्था चालक आणि शिक्षक आणि शिक्षक आमदार यांनी मिळून सामूहिकरित्या सरकारला पार्टी केलं पाहिजे किंवा शिक्षकांनी संस्था चालकाला किंवा शिक्षक आमदारांनी संस्था चालकाला पार्टी केलं पाहिजे आणि संस्था चालकांनी सरकारला पार्टी केलं पाहिजे.
हं, हं. हं.
हा एकमेव आणि उत्तम मार्ग याच्यामध्ये आहे असं मला वाटतं.
सर, ह्या जे काही 20% जे काही वाढीव जे काही अनुदान आहे मिळावं यासाठी मागच्या वर्षी सर शिक्षक समन्वय संघ ही संघटना आणि त्याचबरोबर विनाअनुदानित शाळा कृती समिती, शिक्षक समन्वय संघाने मुंबईला केलं सर, आणि त्याच्यानंतर हे काय विनाअनुदानित जे काही शाळा कृती समिती आहे त्यांनी कोल्हापूरला जवळपास सर 60-60 दिवसाचं आंदोलन झालं आणि मग ते आंदोलन झाल्यानंतर लक्षात हा GR निघाला आणि आता परत त्या GRची अंमलबजावणी होण्यासाठी परत आणि त्यांना काय आंदोलन करावं लागतंय.
हा. हो हो हा
तर या प्राप्त परिस्थितीमध्ये शिक्षक आमदारांची नेमकी काय भूमिका राहिली पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय? राज्यामध्ये 7 शिक्षक आमदार आहेत आणि 7 पदवीधर आमदार आहेत, तर यांची नेमकी काय भूमिका राहिली पाहिजे या प्रश्नाबाबत नेमकं?
हा.
हे बघा, मुळात विधान परिषदेमध्ये आपण शिक्षक आमदार पाठवतो,
हां
त्याच्या मागे घटनाकर्त्यांची अशी भूमिका होती की शिक्षकांच्या समस्यांचं, त्यांच्या प्रश्नांचं प्रतिनिधित्व करणारा कोणीतरी एक लोकप्रतिनिधी असावा.
हां
म्हणजे याचा अर्थ असा झाला की शिक्षकांना जर वेतन मिळत नसेल तर सरकारवर आणि संस्था चालकावर दबाव आणण्याची जबाबदारी ही त्या त्या शिक्षक आमदाराची त्या त्या रिजनमधल्या किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षक आमदाराची भूमिका आहे की एक तर संस्था चालकावर दबाव आला पाहिजे, सरकारवर दबाव आला पाहिजे आणि शिक्षक आमदारांनी आणि संस्था चालकांनी मिळून सरकारवर दबाव आणला पाहिजे.
हां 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 हां
आणि सरकार जर जीआरची अंमलबजावणी करत नसेल तर एखाद्या शिक्षक आमदारानं सरकारच्या विरोधात रीट दाखल केलं पाहिजे किंवा संस्था चालकांनी रीट दाखल केलं पाहिजे.
हां
हे त्यांचं काम आहे.
हां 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 हां.
म्हणजे शिक्षक आमदाराचं शिक्षकाचे प्रश्न सोडवणं, जीवनमानाचे प्रश्न सोडवणं, ज्या लोकांना 5-5, 10-10 वर्षापासून वेतन नाही त्यांना वेतन मिळवून देण्याची जबाबदारी ही सरकारमध्ये असलेल्या त्या लोकप्रतिनिधीची आहे.
हं, हं. हां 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 हां.
आणि ते जर करत नसतील तर याचा अर्थ हा पूर्ण दोष शिक्षक आमदारावर जातो. तो सरकारला अनुदान देण्यास भाग पाडण्यामध्ये कमी पडतो किंवा त्याची इच्छाशक्तीचा तिथे अभाव दिसतो.
हं, हं.
एवढंच मला त्या संदर्भात म्हणायचं.
तर एकूणच सरकार शिक्षकांच्या वेतन अनुदानाबाबत कमालीचे असंवेदनशील आहे. तर याकडे एक शिक्षण तज्ज्ञ म्हणून नेमकं आपण कसे पाहता, काय सांगाल, नेमकी काय प्रतिक्रिया आपली?
अहो, सरकार शिक्षकाच्या नाही, सरकार कुठल्या समाजाच्या प्रश्नाबद्दल संवेदनशील राहिला आहे हा माझा प्रश्न आहे पहिला.
पण जर शिक्षण क्षेत्राचे काही बघितलं आपण, एकदम पवित्र अशा प्रकारचं क्षेत्र आहे म्हणून ओळखलं जातं, बरोबर का? आणि विद्यादानाचं पवित्र काम शिक्षक मंडळी करतात, बरोबर?
कोण म्हणतो
आणि या बाबतीमध्ये असंवेदनशील राहणं कितपत योग्य आहे सर?
शिक्षण हे नाही नाही, शिक्षण हे पवित्र कार्य आहे असं कोणाला वाटतंय?
नाही आहे ना सर.
असं वाटतंय कोणाला? सरकारला वाटतंय का?
हां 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 हां
हे वाटायला पाहिजे. राज्य घटनेनुसार प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण मिळालं पाहिजे. एखाद्या शिक्षकाची संस्था चालकाने जर अपॉइंटमेंट केली असेल तर त्याला शासनाच्या नियमानुसार पगार देणं ही संस्था चालकाची जबाबदारी आहे, ती सरकारची जबाबदारी आहे, दोघांचीही संयुक्त जबाबदारी आहे.
हां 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 हां.
याच्यात काडी मात्र शिक्षकाचा दोष नाही. तो पगार मागत असतील तर लेकरू सुद्धा मायला दूध पिण्यास जर तो हे करतो, म्हणून शिक्षक चूक नाही.
हं, हं, हं. हां हां.
परंतु मला असं वाटतं की मग संस्था चालक का लीड घेत नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर बरोबर.
म्हणजे ज्यांनी अनुदान मागायचं ते मागत नाही
हं, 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 हं.
आणि ज्यांना अनुदान मागण्याची बिचाराचा प्रत्यक्ष काही संबंध नाही त्या शिक्षकावर धरणे आंदोलन करण्याची आणि अनुदान मागण्याची वेळ कोणी आणली हा माझा प्रश्न.
हं, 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 हं. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
ही वेळ आणलेली आहे संस्था चालकांनी आणि शिक्षक आमदारांनी.
हं, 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 हं.
शिक्षक आमदारांनी म्हणलं पाहिजे माझे शिक्षक इथं उपाशी राहतात आणि तुम्ही GR काढता, तुम्ही ठराव घेता, बैठक घेता, मंत्रिमंडळामध्ये ठरवता आणि नंतर तुम्ही अनुदान देत नाही.
हं, हं.
याचा अर्थ शासन शिक्षकाबद्दल, त्यांच्या वेतनाबद्दल, त्यांच्या आत्महत्येबद्दल अत्यंत असंवेदनशील आहे, अत्यंत असंवेदनशील आहे.
हं, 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 हं.
म्हणजे तुम्हाला मोठमोठे गुत्तेदार त्यांना पुन्हा द्यायला तर तुमच्याकडे पैसे आहेत, मोठमोठ्या उद्योजकाला द्यायला तुमच्याकडे पैसे आहेत, मोठमोठ्या बांधकामाला कन्स्ट्रक्शनला पैसे आहेत, परंतु शिक्षकाचं वेतन द्यायला पैसे नाहीत. असं जर सरकार म्हणत असेल तर सरकार हे शिक्षण पवित्र कार्य आहे आणि शिक्षण ही भविष्याची गुंतवणूक आहे हे या सरकारला वाटत नाही, असा त्याचा सरळ सरळ अर्थ काढला तर चुकीचं ठरणार नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.
सर, बीड जिल्ह्यातील आश्रमशाळेतील धनंजय नागरगोजे हे जे काही शिक्षक आहेत, जवळपास 18 वर्षापासून ते विनावेतन काय राब राब राबत होते आणि त्यांनी संस्थाचालकाच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली. यावर नेमकी आपली काय प्रतिक्रिया सर?
हो, अहो हे प्रकरण त्याने फेसबुकला चिठ्ठी टाकली म्हणून आलं.
हां, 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 हां.
अशा अनेक प्रकरण आहेत.
हां, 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 हां.
38-38 वर्ष, 40-40 वर्ष त्या मुलाचे वय झालेले, ते तर माझे विद्यार्थीच शेकडो.
हां, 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 हां.
एका विद्यार्थ्याला वेड लागले 12 वर्षापासून वेतन नाही म्हणून.
हां, हां. हं, हं.
म्हणजे केवळ उपाशी पोटी राहण्यापेक्षा मेलेलं बरं.
हं, हं, हं.
मागं तर पेपरला असं आलं की शिक्षक आहे पण संध्याकाळी ऑटो चालवतो त्याचं संभाजीनगरमध्ये, म्हणजे पगार नाही मग काय कर, मग संध्याकाळी शाळा संपला तर ऑटो चालवतो.
हं, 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 हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
त्याची मुलाखत पण आली होती टीव्हीवर.
नाही, नाही, फारच विदारक चित्र आहे सर.
म्हणजे याचा अर्थ की सरकारला जाणीवपूर्वक देणे घेणे राहिले नाही.
हं.
आपण मतदान खरेदी करू शकतो, कोणाच्या नाराजीशी कोणाच्या काही कशाशी आपल्याला देणं घेणे नाही.
हं.
इतकं मुजोर झालेलं सरकार आहे आणि हा गेल्या 15 वर्षातला झालेला फार मोठा बदल आहे.
हं, हं.
म्हणून ह्याच्यामध्ये सरकार पूर्णतः दोषी आहे. सरकार चालढकल करते, सरकार पैसे नाही म्हणते, अनेक बाजूवर हजारो कोटी पैसे खर्च करतात, एखाद्या मंत्र्याच्या बंगल्यावर शेकडो कोटी खर्च होतो, परंतु शिक्षकाला द्यायला पगार नाही, वेतन नाही, अनुदान द्यायला सरकारजवळ पैसे नाही.
हं, हं. हं, हं, हं.
शाळा खूप झाल्या, विद्यार्थी कमी आहे, शाळा बंद केल्या पाहिजेत, क्लब शाळा केल्या पाहिजेत, सामूहिक शाळा केल्या पाहिजेत. हे जे धोरण आहे ना, हे धोरण शाळेबद्दल आणि शिक्षणाबद्दल अत्यंत असंवेदनशील आणि काही देणे घेणे नसलेला शासनाचा हा धंदा शासनाने सुरू केलेला आहे.
हं. धन्यवाद सर, धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार सर. धन्यवाद.